हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी सफेद उडदाची डाळ घेतली आहे. पाहू शकता, ही मी स्वच्छ साफ करून घेतली आहे, निवडून घेतली आहे. तर आपल्याला याचे उडीद वडे बनवायचे आहेत. तर आता ही डाळ मी 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर पाहू शकता, मी इथे 4 ते 5 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये मी पाणी ठेवले आहे आणि ही आपल्या 4 ते 5 तास भिजत ठेवायची आहे. तरी मी झाकून आता साईडला ठेवून देते. तर पाहू शकता, मी 5 तास ही डाळ छान अशी भिजत ठेवली होती. आता ही डाळ आपण घेतली होती त्यापेक्षा दुप्पट झाली आहे आणि आपली डाळसुद्धा छान अशी भिजली गेली आहे. आता ह्या डाळीला मी पुन्हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण याआधीसुद्धा भिजत घालताना धुतली होती, पण आता पुन्हा आपण याला 2 पाण्याने धुवून घ्यायची. तर पाहू शकता, मी डाळ स्वच्छ धुवून ती सर्व निथळून घेतली आहे. आता ह्याला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात ही डाळ बारीक वाटून घेते. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला ही डाळ अशीच वाटायची, त्यामुळे जास्त डाळ नका घेऊ भांड्यामध्ये, कारण की ही डाळ चिकट असते. त्यामुळे थोडी थोडी डाळ घेऊन तुम्ही हे वाटून घ्या. जर लागलंच तर थोडंसं पाणी आपण घालू शकतो यामध्ये, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता ही डाळ साईडला चिटकली आहे, ती आपण चमच्याच्या साहाय्याने मध्ये घेऊया आणि पुन्हा हे सर्व वाटून घेऊया. डाळ चिकट असल्यामुळे ती पटकन वाटली जात नाही, ती मिक्सरच्या भांड्याला चिटकून राहते. तर पाहू शकता, असं अधूनमधून ही डाळ आपल्याला काढून साईडची काढून मध्ये घ्यायची आहे. आता मी यामध्ये 1-2 चमचे पोह्याचे पाणी घालणार आहे आणि पुन्हा हे सर्व वाटून घेणार आहे. थोडंसं पाणी घातलं की डाळ पटकन वाटली जाईल, जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला ह्यामध्ये, नाहीतर आपले वडे होणार नाही. तर पाहू शकता, छान असं बारीक वाटलं गेले. आता ही वाटलेली डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेते.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता इथं मी सर्व डाळ काढून घेतली. तर याच पद्धतीने आपण सर्व डाळ वाटून घेऊया. तर इथं मी सर्व डाळ वाटून घेतली आहे. आता याला आपण छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही याला हाताने सुद्धा छान असं फेटून घेऊ शकता. तर आपल्याला हे 2 ते 3 मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे. मी इथे 2 ते 3 मिनटं छान असं फेटून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला इथे मी कढीपत्त्याची पाने घेतलीत, ती 4-5 पानं मी तोडून घेतली. आता यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये कांदा बारीक कट करून टाकला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला 1 मिनिटभर हे छान असं फेटून घ्यायचं आहे. पीठ असे छान फेटल्यामुळे वडे असे मऊ होतात, कडक होत नाही आणि छान फुलले जातात. तर पाहू शकता मी इथे छान असं फेटून घेतले. आता एका साईडला मी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हे पाणी दोन्ही हाताला असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण वडे बनवताना पीठ हाताला चिटकणार नाही. आता इथे चमच्याच्या साहाय्याने आपण एक गोळा करून हातावरती घ्यायचा आहे आणि असं दोन्ही हाताच्या साहाय्याने ह्याचा गोल आकार करायचा आहे आणि पाण्यामध्ये बोट बुडून याला असं मध्ये होल पाडायचा आहे. तर पाहू शकता छान असा गोल असा वडा तयार झाला आहे. आता आपण याला तेलामध्ये सोडून देऊया. तर याच पद्धतीने आपण दुसरा देखील वडा तयार करूया. तर अगोदर पाणी लावून घ्यायचे हाताला, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही. आणि परत बोटाला पाणी लावून ह्याला होल पाडून घ्यायचं आहे. आता हे आपण तेलामध्ये सोडून देऊया. तर याच पद्धतीने मी वडे बनवून तेलामध्ये सोडून घेते. तर पुन्हा एक वडा मी तेलामध्ये दाखवते सोडताना तुम्हाला.
तर इथे मी 4 वडे तेलामध्ये सोडून घेतलेत. आता याला आपण चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊया, मोकळे करूया. आणि गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे आणि जास्त स्लो देखील ठेवायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर अधूनमधून ह्याला पलटे करून घ्यायचे आणि दोन्हीसुद्धा साईडने छान असे भाजून घ्यायचे हे वडे आपल्याला. जर व्हिडिओवरती कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपले वडे एका साईडने छान असे भाजले आहेत. आता आपण पलटी करून घेऊया पुन्हा. छान असे भाजून घ्यायचे गोल्डन होतपर्यंत आपण ह्याला मीडियम गॅसवरती, कच्चे काढायचे नाही. तर पाहू शकता छान असं गोल्डन कलर आला आहे. आपले वडे छान असे तळून झालेत आणि एकदम असे गोल झालेत. तर आपण ह्याचं तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा वडे तळून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी जास्त वडे घातले आहे. कढईमध्ये जेवढे वडे बसतील त्यानुसार आपल्याला ते तळून घ्यायचे. तर पाहू शकता या पद्धतीने मी सर्व वडे तळून घेते. आता हे वडे देखील आपले तळून झालेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता आपले वडे छान असे मऊ झालेत आणि जाळीदार झालेत. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही उडदाच्या वड्याची रेसिपी हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.